जय हरी Vitthal, श्री हरी Vitthal, जय जय ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज की जय. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भक्तिविजय ग्रंथातील अध्याय 8चा सविस्तर अर्थ ऐकणार आहोत, तरी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊन विविध ग्रंथाचे, विविध पुस्तकांचे वाचन, पारायण, अर्थ नक्की ऐका. आणि चला आता सुरू करूयात भक्तिविजय ग्रंथातील अध्याय 8चा सविस्तर अर्थ ऐकण्यासाठी. अध्यायाची पार्श्वभूमी पाहूयात. अध्याय 7मध्ये बालनामदेवांची निरागस भक्ती आपण पाहिली. अध्याय 8मध्ये तीच भक्ती अधिक खोल होते, जिथे देव आणि भक्त यांच्यातील भेद पूर्णपणे नाहीसा होतो. या अध्यायात नामदेव महाराजांचा विठ्ठलाशी असलेला सख्यभाव, त्यांची निष्काम सेवा आणि देवही भक्तांसाठी कसा धावून येतो हे प्रभावीपणे मांडले आहे. संत नामदेवांनी विठ्ठलावर कशी मनापासून श्रद्धा ठेवली ते यात पाहणार आहोत. Vitthal नामदेव यांचा सख्यभाव. नामदेव महाराज विठ्ठलाला दूरचा देव मानत नाहीत. ते त्याला मित्र, सखा, घरचा माणूस समजतात. अध्याय 7वा पाहिला नसेल, ऐकला नसेल तर नक्की ऐका. त्यात तुम्हाला समजून जाईल नामदेव महाराजांची विठ्ठलावरची श्रद्धा. ते देवाला मित्र, सखा, घरचा माणूस समजतात. विठ्ठलाला घरचा माणूस समजतात. ते विठ्ठलाशी मन मोकळं बोलतात, आपले दुःख, आनंद, इच्छा सगळं सांगतात. ही भक्ती ना भीतीची आहे ना दिखाव्याची, ती आहे पूर्ण विश्वासाची. देव भक्ताच्या सेवेत कसे धावून येतात, त्याच्या अडचणीत कसे मदत करतात ते इथं आपण पाहणार आहोत. या अध्यायातून महिपती महाराज दाखवतात की देव केवळ पूजेत बसत नाहीत, तर भक्तांच्या सेवेत उतरतो. कधी Vitthal नामदेवांच्या घरच्या कामात मदत करतो, कधी त्याच्या संकटात सोबत उभा राहतो. यातून हे स्पष्ट होते की जिथे भक्ती निष्कपट असते, जिथे भक्ती खऱ्या श्रद्धेने असते, खऱ्या मनाने, खऱ्या अंतःकरणातून असते, तिथे देवही आपलासा होतो. तिथे देव नक्कीच भक्तासाठी संकटात मदत करायला धावून येतो. दृश्य स्वरूपात नसले तरी अदृश्य स्वरूपात देव नक्कीच मदत करतात. लोकांची शंका आणि नामदेवाची निश्चल श्रद्धा इथे आता पाहणार आहोत. लोकांना हे सगळं खोटं वाटतं. देव असा कसा वागेल, हा नामदेव भ्रमात आहे, असं लोक नामदेवांना म्हणत असतात. नामदेवांबद्दल शंका व्यक्त करतात. पण नामदेव महाराज कधीही वाद घालत नाहीत. ते शांतपणे आपल्या भक्तीत स्थिर राहतात. लोक काहीही बोलले तरी त्यांची श्रद्धा विठ्ठलावरील कमी होत नाहीत. ते विठ्ठलावर श्रद्धा करतात. त्यांची श्रद्धा लोकांच्या बोलण्याने डळमळीत होत नाही. ते लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत, कारण ती अनुभवावर आधारलेली असते त्यांची श्रद्धा. भक्तीचा खरा अर्थ येथे जाणून घेऊयात. या अध्यायात भक्तीचा खरा अर्थ सांगितला आहे, तरी प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका. भक्ती म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे. भक्तीचा खरा अर्थ जाणून घ्या प्लीज. भक्ती म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे. भक्ती म्हणजे देवाशी नातं जोडणं होय. अहंकार सोडून देवाला आपलंसं करणं होय. नामदेव महाराजांसाठी Vitthal राजा नाही, तो त्याचा आपला पांडुरंग आहे. अध्याय 8चा संदेश आपल्याला असा मिळतो की महिपती महाराज या अध्यायातून सांगतात की देव भक्तांपासून वेगळा नाही. देव भक्तांपासून वेगळा नाही. जिथे प्रेम आहे तिथे देव आहे. शुद्ध भक्ती देवालाही बांधून ठेवते. अहंकाररहित जीवन हेच खरे अध्यात्म आहे. अहंकारामुळे माणसाच्या जीवनाचा नाश होऊ शकतो. माणसाचं जीवन खराब होऊ शकतं. अहंकारामुळे जीवनात अधिक अडचणी, अधिक प्रश्न वाढू शकतात. अहंकाराचा नाश केल्याने जीवन जगायला सुंदर होते, अडचणी सुटतात.
अहंकाराचा नक्की नाश करा. अहंकार बाजूला ठेवून जगा. देवाला जवळ आणायचं असेल तर विधी कमी करा आणि प्रेम वाढवा. पांडुरंग Vitthal, श्रीहरी Vitthal, जय जय रामकृष्ण हरी, जय जय ज्ञानेश्वर माऊली. नामदेव महाराजांच्या जीवनातून आपल्याला हे उमगतं की देव दूर नाही, तो भक्तांच्या प्रत्येक क्षणात सोबत असतो. जिथे अहंकार संपतो आणि प्रेम सुरू होतं, तिथेच Vitthal प्रकट होतो. आजचा भक्तिविजय ग्रंथ अध्याय 8 इथे संपतो. इथे आपण अध्याय 8चा अर्थ संपूर्ण ऐकला. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग Vitthal, श्री हरी Vitthal, जय हरी Vitthal. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा पांडुरंगचरणी, विठ्ठलाचरणी अर्पण करते. धन्यवाद. जय हरी Vitthal, श्री हरी Vitthal.